नमस्कार, आपण बघत आहात Vidarbh Kalyan News. चालू घडामोडीच्या बातम्यात आपल्या सर्वांचे स्वागत. मोवाड येथील समाजभवन उद्यानाचा निकृष्ट कामाची दोन महिने होऊनही चौकशी नाही, अन्यथा वार्डातील नागरिकांनी दिला आमरण उपोषणाचा इशारा. स्थानिक मोवाड शहरातील कोट्यवधी रुपयांचे कामे सुरू असून या कामावर नगर परिषद प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे उघडकीस आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड क्रमांक पाच मध्ये चालू असलेले समाजभवन व उद्यानाचे नूतनीकरण बांधकाम सुरू असून हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. या कामात अनियमितता असून इन्स्टिमेटनुसार रीतसर चौकशी व्हावी याकरिता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहकार्यातून मागील दोन महिन्या अगोदर आम्ही नागपूर जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांना रीतसर निवेदन दिले होते, परंतु दोन महिन्याच्या कालावधी होऊनही चौकशी अद्यापपर्यंत आली नाही. समाजभवन व उद्यानाच्या कामाची इन्स्टिमेटनुसार जिल्हाधिकारी पदद्वारे रीतसर चौकशी व्हावी, अन्यथा चौकशीची दखल जिल्हाधिकारी यांनी न घेतल्यास वार्डातील नागरिकांनी आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा रामभाऊ धर्मे, लखन वानखेडे, रवींद्र इंगोले, गणेश शिवराडे, मुन्ना इंगोले, दिनेश इंगोले, ज्ञानेश्वर ठोंबरे, सुनील गायकवाड, संधू तायवाड वर आदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डातील नागरिकांनी दिला आहे.
माझं नाव रामभाऊजी धर्मे, वार्ड नंबर पाचमध्ये आंबेडकर वार्ड.
तुम्ही वार्ड नंबर पाच की
या वार्ड नंबर पाचची तक्रार, इथे समाज मंदिर आहे, समाज भवन समाज भवन आहे आणि हे गार्डन आहे.
हां
यामध्ये दोन्ही याच्यामध्ये कामे काही बरोबर झालेले नाही आहे.
तक्रार केली आहे
तक्रार केलेली आहे वार्डवाल्यांनी.
तुम्ही?
याची रिसर कंप्लेंट केली आहे आम्ही. नगर परिषदमध्ये अर्ज देऊन आम्ही अधिकाराखाली इस्टिमेट काप्या काढलेल्या आहे.
हां हां हां
त्यानुसार आम्हाला काही काम दिसून नाही राहिलेलं.
हां
दोन महिने लागलेले आहे एम बी आणि इस्टिमेट काप्या.
एस्टिमेटसाठी. हां,
त्यानंतर आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही नागपूरला कलेक्टर साहेबाकडे गेलो. समाज भवन आहे चौतीस लाख पंच्याण्णव हजार, गार्डनचा आहे तीस लाख नऊ हजार.
चौ हां, तर एकतीस लाखमध्ये, हां, एकतीस लाख.
हा करा वगैरे दिला आहे त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा. जर चौकशी आली नाही जिल्हाधिकाऱ्यांची तर तुम्ही उपोषणाला बसणारचा इशारा दिला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आम्ही उपोषणाला ही चौकशी झालीच पाहिजे.
ही चौकशी झालीच पाहिजे एस्टिमेटनुसार.
इस्टिमेट.
आपण पाहत आहात Vidarbh Kalyan News. आपल्या आजूबाजूला एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही त्या आमच्या चॅनलमध्ये प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर ही बातमी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. Vidarbh Kalyan News करिता नरखेड प्रतिनिधी अशोक राऊत.